हे काय वहिनी भैया, बघा वहिनीचं बघा. मग काय म्हणतोस? तळ्यात म्हणलं की हा उचलणार, मळ्यात म्हणलं की हा उचलणार. रातभर बोंबल तुझ्या बापाला उठवत नाही. तळ्यात तळ्यात थांबा.
तुम्ही फास्ट म्हणू नका, थोडं टाइम द्या मला.
म्हणजे मी तुम्हाला टाइम दिल्यास तुम्ही असं असं काय?
उडी मारायला म्हणजे मला थोडंसं हे होईल.
तुमचं नाव रंजना असलं, आयोजक वहिनीचं नाव पण रंजनाच आहे. सूट काही नाही, दोन्ही पाय एकदा उडी मारा. तुम्ही काय करताय असं टुकडू, तसं नाही बा, दोन्ही पाय एकदाच. मळ्यात डांग चिकन. वहिनी काय झालं काय? तळ्यात. हा कळालं सगळ्यांना? मळ्यात कळालं सगळ्यांना? वहिनी कळालं? हा तरी पण एकदा मी समजवणार आहे, काळजी करू नका. चला तळ्यात दोन्ही पाय एकदाच टाकायचे, असं नाही. ओके चला मळ्यात. हा सोबत दोन्ही पाय सोबत. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अंगा असं एक दोन तीन. पुढं आल्या त्या पुढं थांबा. ज्या पुढं कोण कोण पुढं आल्या तुम्ही पण आलता, या पुढं या. तुम्ही दोघी आले होते या. अजून तिकडे कोण कोण आलत्या? मी सगळे ज्या ज्या बोलल्या त्या आउट करीन, तुम्ही नका सांगू. तुम्ही आलता पुढं, या पुढं. अजून कोण आलत्या? तुम्ही कोण कोण आलता? तुमच्यातलं कोणी आलं नव्हतं? हां
मी आले होते.
मग या की बाया, थांबले की. हां थांबा थांबा इथं थांबा, हा तिथं तुमच्या जागेवर. तुम्ही कुठं आलता पुढं? हां या अशा चुकून तुम्ही उड्या मारल्या की तुम्ही आऊट. आता पहिला डाव भूताचा म्हणून माफ, पण याच्यानंतर भूताचा डाव नसतो, सटवीचा डाव नसतो, कशाचा डाव नसतो. याच्यानंतर ज्या वहिनी आउट होतील त्या आउट होतील. ओके थांबा, चला रेडी, थांबा, चला रेडी, सरकार रेडी, व्यवस्थित खेळा. आता कमी पडती जागा कोणाला? तुम्हाला जागा कमी पडती?
सगळ्यांनाच.
तुम्ही पाठीमागं थांबा एक मिनिट, सरका सरका वहिनी इकडे. हां बघा आता मिळाले, थांबा एक मिनिट थांबा, तुम्हाला घेतो लगेच. आता पुरती जागा. हां चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात. हां मी आडवाई ना. हां चला रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. दमान दमान वहिनी दमान. अंगात बेगात येत नाही डॉक्टर मॅडम? बया तुम्ही केस बिस मोकळे सोडेत, थोड्या थोड्या वेळा देवीचे गाणे सुरू होणार आहेत. तुम्ही लगेच सुरू करता ढांग डांग टांग डांग टांग डांग टांग डांग.
हा या, चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. हा तुम्ही आउट झाल्या, इकडनं खाली जावा. जगन हा ये इकडे थांबा तू, यांना प्रसाद दे, इकडनं खाली जावा. या वहिनीला चला, हा या या तुम्ही, चला एक दोन तीन मळ्यात. अंगा असं एक दोन टाटा. चला जावा खाली. बया कोण आहे ते? कुठला पवार म्हणली तू? अक्षय पवार कोण आहे? हा आता व्हिडिओ आल्यास घरी भांडणच आहे. काय झालं काय झालं?
तुम्ही आलाय ना?
या आलत्या का पुढं? बघा बाई आलत्या का? नाही का? थांबा, हा सरका पलीकडे, मी पण खेळतो, थांबा. चला एक दोन तीन तळ्यात तळ्यात. हा एक दोन तीन जाऊ. हा हा टाटा. चष्म्यावाल्यांना पण शिक्का द्या. जागा झाली बघा. या वहिनी बया, यांना चंदू काका सराफांनी काहीतरी गिफ्ट दिले. वहिनी सारखं अलीकडे. चला रेडी, एक दोन तीन मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात डांग चिकन. वहिनी काय झालं? काय
काय नव्हता गेला तो.
हा? हात टेकले तुमच्या हात. तुम्ही तुम्ही काय करता? बया कसा बसला वहिनीचा. काय करता?
घर घर का
काही स्पोर्ट मध्ये काही करत नाहीत ना? नाही भया, ह्यांनी असा हात टेकला ना ते आता नवीन गेम चालू होता प्रो कबड्डी, हे कबड्डी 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 कबड्डी, थोड्या वेळानंतर कबड्डी सुरू करायचं म्हणलं इथं. हा चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. आता गेले टाटा वहिनी टाटा, इकडनं बाय बाय, खाली जावा. या वहिनी इकडे या, या इकडे. रेखा वहिनी गेले एक, या सरका वहिनी इकडे. वहिनी थांबा इथे, या इथं नको, तुम्हाला त्रास होतो तिथं. हा चला रेडी, व्यवस्थित खेळावं. तुमचं नाव काय म्हणलं
रंजना गहिनी.
वहिनी? तुमच्या नावाच्या वहिनीत बघा. चला एक दोन तीन तळ्यात मळ्यात तळ्यात. तुमचं नाव रंजना असलं, आयोजक वहिनीचं नाव पण रंजनाच आहे. सूट काही नाही, दोन्ही पाय एकदा जोडी मारा. तुम्ही काय करताय असं टुकडू, तसं नाही बा, दोन्ही पाय एकदाच. त्यांना वाटलं आपल्या रंजनाताई रावत आहेत, माझं पण नाव रंजना आहे, काहीतरी सूट मिळेल आपल्याला, पण तसं काही नाही. डॉक्टर मॅडम कुठे आहे तुमचं hospital?
Government hospital Satara.
Government hospital आहे. नक्की महिलांचे काही प्रॉब्लेम असतील, काही अडीअडचणी असतील तर यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नक्की भेटा. मदत करताना हा मैत्री फाउंडेशनचं नाव सांगा.
हो, शंभर टक्के.
चला रेडी वहिनी, चला रेडी, एक दोन तीन तयार. आता बाई मी एकटीच आउट झाले का?
चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं असं हॉस्पिटलमध्ये एक गेल्या, दुसऱ्या डॉक्टरला बी घेऊन गेल्या. इकडे कोण गेलं? इकडे कोण गेलं? शेवटच्या काय
फास्ट म्हणल्यामुळे इकडे उडी मार.
ते फास्ट म्हणल्यामुळं उडी त्यांची अशी झालेली आहे, नाहीतर ते अदरवाईज रेखा आहेत का?
ते काय झालं ना, फास्ट बोला इकडे पळू सर इकडेच म्हणलं गेलं, त्यामुळं
ते त्यांचा तोल गेलेला आहे.
गडबड झाली त्याच्यामुळे.
म्हणजे तुम्हाला परत खेळायचं का असं?
काही हरकत नाही, तुम्ही पण
नाही, तुमची तुमची इच्छा काय आहे मला ते सांगा.
खेळायचं.
खेळायचं मग तुम्ही तिकडे या, या इकडे, इकडे या, तुम्ही सेंटरला या, या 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 अजून या. डॉक्टर मॅडम गेल्या तुमच्यासाठी जागा करून, या इकडे. हा हे बघा, तुमचं नाव रेखा आहे म्हणून मी तुम्हाला परत चान्स देतो.
तुम्ही फास्ट म्हणू नका, थोडं टाइम द्या मला. म्हणजे
म्हणजे मी तुम्हाला टाइम दिल्यास तुम्ही असं असं काय
उडी मारायला म्हणजे मला थोडंसं हे होईल.
वाटलं का झाडू मारताय का काय? हा थांबा, चला रेडी, एक दोन तीन, मळ्यात तळ्यात तळ्यात. थांबा थांबा थांबा, इथे थांबा थांबा, तुम्ही बी थांबा थांबा. तुम्ही आउट झाले का? हा नाही, तुमच्या नशिबात कोणीच नाही, जावा इकडनं खाली.
असं म्हणला होता तो.
तुम्हाला उखाणा मी शिकवला. थांबा, तुम्ही दोघी येत आता, काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित खेळा. वहिनी, जर समजा आज गेम खेळता खेळता डॉक्टर वहिनी आत्ताच आउट झाल्यात, तुमचं दोन चार किलो वजन कमी झालं, तुम्हाला कसं वाटेल?
खूप छान वाटत.
अगं बाई, अजून दोन मिनिटं उड्या मारून होत नाही, दररोज उड्या मारावं लागतात त्यासाठी. हा चला रेडी, एक दोन तीन, तळ्यात. हा चला, एक दोन तीन, मळ्यात मळ्यात. अगं असं तुम्ही गेले का? नाही, तुम्ही गेल्या, इकडनं जावा. तुम्ही नाही गेल्या? गेल्या, जावा. तुम्ही गेल्या? हा
तळ्यातच सांगितलं
हो, मग गेल्या का तुम्ही? नाही गेल्या?
तुम्ही, तळ्यात सांगितलं, तळ्यातच आला होता.
मी तळ्यात सांगितलं होतं. इथे या. हे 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 स्पीकर आहे, इथे थांबा. आवाज येतोय का? हॅलो चेक चेक चेक, येतोय का आवाज? येतोय ना? तुमच्याकडे शंभर टक्के जिओचं कार्ड आहे, एअरटेल आहे का?
नाही, एक
चांगला आवाज येतो बाई, जरा थांबा मग. या बा वहिनी, या इकडे. चला रेडी, एक दोन तीन, Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात बया शिरसी पुढे ढकलू नका. थांबा थांबा, चांगलं खेळताय चांगलं खेळताय. या वहिनी, चला रेडी, एक दोन तीन मळ्यात. सुधारले सगळे आता. चला एक दोन तीन Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही दोन्ही पाय टाका. हा, यांच्याकडे बघा, दोन्ही नाही टाकले तर आउट देणार मी. तुमचं हे असं बंद करा. ओके, तुमचं एक पाय लागला आकाशी बांगला तसं. एक दोन तीन मळ्यात. चला एक दोन. बया आम्ही एवढे बक्षीस दिले, पिठाची गिरण आहे, सोन्याची नथ आहे, पैठणी आहे, तरी तुम्हाला चंदूकाकाचंच बक्षीस पाहिजे होतं का? चला उडी मारली, जावा कडे जरा इकडे. हा हा इकडे इकडे कोण आहे त्या?
मैत्रीण आहे माझी.
तुम्ही बी कामाला आहेत का? बया दाखवून गेल्या, ही पण आहे बघा आमच्यातली, पाठवा तिला बी खाली. आहे का नाही? हा हा चला रेडी, एक दोन तीन Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
सॉरी.
काय म्हणल्या तुम्ही?
मलाच ऐकू आलं नाही.
हा मग तुम्ही पुढे गेल्याच नाही की, काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही.
का जीसी बीसी मागवायचं आहे उचलून ठेवायला? टांग टोंग टोंग. हा थांबा, चला रेडी वहिनी, एक दोन तीन मळ्यात. हा चला एक दोन, जरा जवळ या वहिनी. रेखा वहिनी आहेत ना, या या वहिनी. हा चला रेडी, एक दोन तीन Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. हे काय वहिनी भया, बघा वहिनीचं बघा. मग काय म्हणतोस? तळ्यात म्हणलं की हा उचलणार, मळ्यात म्हणलं की हा उचलणार, रातभर बोंबल तुझ्या बापाला उठवत नाही. बरोबर ना वहिनी? वहिनी कसा स्टॉप झाला बघितलं काय? असं काय म्हणतोस मग? तळ्यात म्हणलास की पाठीमागचा उचलते. आता टाटा वहिनी, इकडनं जावा. भया वहिनी तुम्ही उड्या मारू मारू बेजार झाले असताना बघा, माझा तर घाम निघाला भया. हा चला रेडी, एक दोन तीन Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. राईट. एक दोन टाटा जावा. चंदू काका सराफ त्या वहिनी फुकट तुम्हाला दाखवून गेल्या बघा, आउट करायला म्हणून. आणि या तीन वहिनी मिळाल्या आहेत आपल्याला पहिल्या गेम मधून तीन सेमी फायनलिस्ट. जोरात टाळ्या तिघींसाठी.